वड्डीमध्ये रात्री शेताला पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. रस्ता नसल्याने झोळीतून मृतदेह 1.5 किलोमीटर वाहून आणण्याची वेळ. रस्ते आणि वेळेत लाईट नसल्याने शेतकऱ्यांचा बळी. वड्डी ग्रामपंचायत हद्दीतील ढवळी रोड येसुमाळी वस्तीवरील संतोष नारायण येसुमाळी वय वर्ष 42 यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेला आहे आणि ही रात्री घटना घडलेली आहे. रात्री शेतातील लाईट येत असल्याने शेताला पाणी देण्याच्या हेतूनं विहिरीची मोटर सुरू करण्यासाठी ते गेले होते. सकाळी शेजारच्या शेतकऱ्यांना संतोष येसुमाळी हे शेतात मृत अवस्थेत आढळून आले. संतोष यांचा वड्डी ढवळी रस्ता येसुमाळी मळा येथे 9 एकर शेती आहे आणि या वस्तीवर रस्ता नसल्याने संतोष येसुमाळी यांचा मृतदेह सुमारे 1.5 किलोमीटरवर झोळीत वाहून आणण्याची वेळ नातेवाईकांवर आली होती. येसुमाळी मळ्यामध्ये नागरी वस्तीमध्ये असताना रस्ते आणि पथदिवे या नागरी सुविधांपासून हा भाग वंचित आहे. शेतकऱ्यांना रात्री या भागात लाईट येत नसल्याने जीव मुठीत धरून शेतीला पाणी देण्यासाठी जावं लागत आहे. आकस्मिक दुर्घटना घडली तर वैद्यकीय सुविधा उपलब्ध करण्यासाठी रस्ता नाही आहे. अशा बिकट परिस्थितीमुळे शेतकरी हैराण झालेले आहेत. सकाळच्या वेळेस शेतीला पाणी देण्यासाठी वीज पुरवठा आणि रस्त्याची मागणी येथील शेतकऱ्यांनी केलेली आहे.
येथे आज झालेली घटना येसुमाळी मळा येथे झालेल्या लाईटमुळे पाणी पाजायला रात्री आलेले माणूस रात्री अहोरात्री लाईट येत्या, त्यामुळे पाणी पाजावं जावंच लागतं, त्याच्यामुळे मृत्यू झालेला आहे आकस्मिक. त्यामुळे रात्री अहोरात्री लाईट आल्यामुळे काही करता येत नाही, कुठं नेता रस्ता नाही आहे शेतासनी आणि लाईट रात्री मिळाली रातपाळी, त्यामुळं पाण्यावर जावं लागतं, त्यामुळं शेतामध्ये रातपाळी एकटंच पाणी पाजत असते. त्यामुळं रात्री कसं अहोरात्री काय झालं तरी पण आपल्याला दवाखान्याला आणायला कोणी नसतं, हे रस्ता नाही आहे. आज आम्ही वड्डी इस्माळी मळ्यातून झोळीत घालून रस्त्यापर्यंत आणून ते तिथनं दवाखान्याला आणलेले आहे. त्यामुळं आम्हाला ही सुविधा मिळावी. आम्हाला रात्री 3 दिवस रातपाळी लाईट असते, त्यामुळं पाणी पाजण्याला शेतामध्ये रातपाळी जाणं भाग पडतं. त्यामुळं आम्हाला दिवसपाळी लाईट जर मिळाली तर चांगली, शासनाकडं आमची ही मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Waddi.